राम राम, शुभ सकाळ. मित्रांनो, आज आता वाजलेले आहे सकाळचे 7:30 आणि आम्ही आता उठलेलो आहे. हे माझं बाळ, छोटं बाळ. तर उठायचं तुला. हे छोटं जे आहे ना मित्रांनो, हे लवकरच उठतं, त्याच्या अंगावरच उठतो मी आता. उठ उठ उठ, हाय कर, हाय हाय कर, हाय असं कर, हाय हाय. काय झालं, काय झालं? उठ, चल चल. दादा नाही उठत बघ ना, तो उठलाय. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन ब्लॉग्समध्ये. आज खूप दिवसांनी ब्लॉगिंग व्हिडिओज बनवायला चालू केलेले आहे. तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. आणि तो कसा मारतोय मला तो. तर मित्रांनो चला फ्रेश होऊयात, भेटूयात, ब्लॉग कंटिन्यू करा. बास बास, मारू नको, मारू नको मला. डोळा सोड, डोळा, अयो सोड. तर आहे का तुमच्याकडे असं सकाळी सकाळी टाइमपास? पहाटे 4 वाजल्यापासून जागा होतो हा आणि झोपूनच देत नाही. रात्रभर बी उठतो सारखा. डोळा कसा भरलाय मला. सोड सोड, बघतायत आपल्याला, सोड, मारतील तुला ते. बाय, जाऊ, बाय. नाही नाही, मला जाऊ एकट्याला, येऊ नको, कामाला चाललोय मी. पडशी ना, पडशी. जातो मी, बाय बाय बाय. तुम्ही बघू शकता आता 2 वाजून 17 मिनिटं झाले आहेत. अजून सकाळपासून तुम्हाला दाखवतो, हे आहे पोर्टर. अजून सकाळपासून एकही भाडा भेटलेला नाही, कारण आज आहे संडे आणि आता पाऊस यायला पण सुरुवात झालेली आहे. अशी इथे अशा प्रकारे पार्किंग आहे, खूप गाड्या लागलेल्या आहेत, मॉलमध्ये खूप गर्दी झाली असणार आहे. तर जस्ट पाऊस येतोय, थोडा वेळ थांबून आपण पण मॉलमध्ये जाऊयात, बघूयात काय गर्दी करता येते का. तर ब्लॉग मित्रांनो, आपण इथून आता चाललेलो आहोत. आपण लोकेशन थोडं चेंज करणार आहोत, खराडीमध्ये जाणार आहोत. तर अशा प्रकारे आपण आता हायवेला जॉईन होत आहोत.
मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप जास्त पाऊस आला, भयंकर पाऊस चालू आहे मित्रांनो. गाडी साईडला लावून मी बसलेलो आहे. मित्रांनो, पाहू शकता, आता वाजले 4 आणि आपण पाहूया, आपल्याला अजूनपर्यंत एक पण ऑर्डर भेटलेली नाही. आपली गाडी इथे उभा आहे आणि समोर आहे गेरा बंगलोज. आपण आहोत खराडीमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो, पूर्ण दिवस गेला पण आपल्याला एकही भाडं भेटलेलं नाही. आता आपण हळूहळू घराकडे जाणार आहोत. चला, कंटिन्यू करा ब्लॉग. तर मित्रांनो, या मंचुरियन खायला. तर अशा प्रकारे सर्वांचे आभार ब्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मी भेटूयात उद्याच्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.